तर आजचा हा जो व्यवसाय आहे अ, तो आहे सासू सुनेनं दोघींनी मिळून तयार बनवलेला हा ब्रँड आहे आणि या ब्रँडमध्ये बेकरी प्रोडक्ट्स दोघी मिळून तयार करतायत.
की बाबा आपण काहीतरी केलं पाहिजे.
हम्म.
घरात बसून शिलाई काम आता प्रत्येक जणच महिला करायला, आपण त्यातनं पण बाहेर निघूया.
वेगळं वेगळं काहीतरी केलं पाहिजे.
हा, वेगळं काहीतरी करा ह्या हेतून मग सुनबाईंच्या इथं बिस्किटं करतात, त्यामुळं त्यांच्याकडून माहिती घेतली आम्ही.
हम्म. हम्म.
पण असं आमच्या डोक्यात होतं की बाबा आपण व्यवसाय करावा. व्यवसाय करताना आपल्याबरोबर इतरही महिलांना काम मिळावं, असा व्यवसाय निवडण्याची इच्छा होती आमची.
हम्म. हम्म.
गहू, मैदा, नाचणी, नानकटाई आणि मिलेटची.
हम्म. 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 सासू सुना इकडं हा व्यवसाय, अ, तुमचे अ, मिस्टर दुसरा व्यवसाय, मुलगा म्हणून दुसरा व्यवसाय.
आम्ही दोघी मिळून, हा, आणि मिस्टर आणि मुलगा, हा दुसरा व्यवसाय दुसरा व्यवसाय करतो.
<laughs> बरोबर.
हो, करणं, हो.
प्रोडक्शन आपण किती करणार आपल्या हातात आहे, पण सेल्स वर सगळं प्रॉफिटचं गणित आहे आपल्या.
आपल्या हातात. हो, बरोबर आहे ते.
ते सुरुवातीचं तुम्ही कसं, आजार एवढा सिरियस आलाय, मग हायजेनिक खावा, हायजेनिक खावा आणि हा प्रोडक्ट हायजेनिक आहे.
हो, काय का, हा, हायजेनिक खावा. हायजेनिक गहू वगैरे पण म्हणजे हायजेनिक.
लॉकडाऊन संपला की हायजीन संपलं. <laughs> बरोबर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं business wala sairaj मध्ये. आजचा आपला हा नवीन व्हिडिओ आहे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की मागं बेकरी चे बॉक्स आहेत, बिस्किट वगैरे सगळे ठेवलेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की काय व्यवसाय हा. तर आजचा हा जो व्यवसाय आहे अ, तो आहे सासू सुनेनं दोघींनी मिळून तयार बनवलेला हा ब्रँड आहे आणि या ब्रँडमध्ये बेकरी प्रोडक्ट्स दोघी मिळून तयार करतायत. आज आपल्या सोबत अ, सुजाता मॅडम आहेत, सुजाता विभुते मॅडम. तर आपण येऊयात त्यांच्याकडे आणि जाणून घेऊयात की कशा प्रकारे दोघी मिळून हा व्यवसाय चालवत आहेत, आर्थिक गणित याच्यामधली काय आहे किंवा कशा प्रकारे त्यांची सुरुवात झालेली, एकंदरीतच या व्यवसायाविषयीची सगळी माहिती आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अं, तुमचा अं, थोडक्यात परिचय द्या प्रेक्षकांना.
सुजाता विभूते, राहणार नागठाणे.
हम्म. हम्म. हा मॅडम नागठाणमधले आहेत, त्यांचा व्यवसाय पण नागठाणमध्येच आहे. तर तुमचा अं, हा ब्रँड ओम बेकर्स, तुमची सुरुवात कशी झाली?
हं. आम्ही मी सा म्हणजे आम्ही गृहिणीच होतो, त्यातून मी शिलाई काम करत होते.
हम्म. हम्म.
पण असं आमच्या डोक्यात होतं की बाबा आपण व्यवसाय करावा.
हम्म.
व्यवसाय करताना आपल्याबरोबर इतरही महिलांना काम मिळावं, असा व्यवसाय निवडण्याची इच्छा होती आमची.
हम्म. हम्म.
मग आमच्या मुलाचं लग्न झालं.
हम्म.
मुलाच्या लग्न झाल्यानंतर सुनबाईंच्या घराच्या तिथं शेजारीच बिस्किट बनवणाऱ्या होत्या.
हम्म. हम्म. म्हणजे मूळ उगम पण ह्या व्यवसायाचा सुनबाईंच्या इकडनंच.
हा, सुनबाईंच्या माय, हा तिथूनच झाला.
हम्म.
त्यांच्या तिथे बिस्किट बनवणार होते, त्यांच्याकडून आम्ही म्हणजे थोडीशी माहिती घेतली, बाबा तुम्ही कशा प्रकारे करता किंवा कसं चालतं काय, असं माहिती घेतल्यानंतर त्यांनी पण आम्हाला माहिती दिली.
हम्म. हम्म. हम्म.
माहिती दिल्यानंतर बाबा आपण पण चालू करावं हा आमचा हेतू होता. मग चालू करायचं तर अचानक मुलाचं लग्न झाल्यानंतर एक दोन तीन महिन्यात लॉकडाऊन पडलं.
हम्म.
अ, कोरोनाच्या ह्याच्यामुळं.
म्हणजे लॉकडाऊनच्या आधी तुम्ही सुरुवात केलेली.
हा कोरो नाही, लॉकडाऊन नंतरच केलं.
हम्म.
म्हणजे पहिलं लॉकडाऊन होतं त्यावेळेस नाही, पण त्यानंतर दुसऱ्या लॉकडाऊनच्या वेळेस सुरुवात केली.
हम्म.
मग त्याच्या अगोदर आमची मुलगी आणि सुनबाई दोघी पण केक शिकलेल्या.
हम्म.
मग लॉकडाऊनच्या ह्याच्यात केक मुलीनं आणि सुनबाईने केले.
हम्म.
नमस्कार, मी प्रणाली अविनाश विभूते. इथे माझ्या माहेरी कुकीचा व्यवसाय बनवते ती. तिथलं बघून आम्हाला पण वाटलं की इथं आम्ही हा business चालू करेन की बाबा लोकांच्यापर्यंत होममेड हँडमेडची बिस्किट, गहू बिस्किट, नाचणी बिस्किट हे खायला भेटेल. आजकाल नाश्ता वगैरे पण बंद झाले. गव्हाचे बिस्किट त्यांनी खाल्ले की सकाळचं गरगर म्हणजे बिस्किट खाल्लं की ते पोट भरल्यागत आहे ना, म्हणून हा व्यवसाय आम्ही सासू सुनांनी दोघींनी चालू केला.
केक केल्यानंतर ना म्हणजे तो पण व्यवसाय आमचा म्हणजे आपलं बऱ्यापैकी चालू लागला, कारण दुकानं वगैरे सगळ्या बेकऱ्या त्यान बंद असल्यामुळं केकला हा हा बंदच होतं.
हम्म. लॉकडाऊन मध्ये सगळं बंद होतं. हम्म.
त्यामुळं घरातल्या म्हणजे ताजे फ्रेश केक मिळायला लागले.
हम्म.
त्यामुळं आमच्या इथं पण म्हणजे केकचा चांगला व्यवसाय चालू झाला.
हम्म.
सुनबाई करू लागल्या.
हम्म.
सुनबाई केल्या त्यानंतर ना की बाबा आपण काहीतरी केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
घरात बसून शिलाई काम आता प्रत्येक जणच महिला करायला, आपण त्यातनं पण बाहेर निघूया.
वेगळं वेगळं काहीतरी केलं पाहिजे.
हा वेगळं काहीतरी करा ह्या हेतून मग सुनबाईंच्या इथं बिस्किट करतात, त्यामुळं त्यांच्याकडून माहिती घेतली आम्ही.
हम्म. हम्म.
मग बिस्क काय नाही बाबा आपण म्हणजे मशीन घेतली पाहिजे, बिस्किटचा काय का करूया.
हम्म.
पण अचानक लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊन पहिलं लॉकडाऊन पडल्यामुळं ते थोडे दिवस आम्ही थांबलो.
हम्म.
त्यानंतर परत काय नाही बाबा लॉकडाऊनमध्ये सगळं बंद आहे, मग माणसांना खायला दुकानं बंद, त्यामुळे काही हे होईना.
हम्म.
त्या परत आम्ही दुसऱ्या लॉकडाऊनच्या वेळेस मशीन आणली आणि लॉकडाऊनच्या ह्याच्यात आमचा भरपूर जे व्यवसाय चालू झाला. होममेड असल्यामुळे अं, कोणार्कवाल्यांची मशीन आणली बिस्किटांची.
कुठली मशीन आणलेली तेव्हा? ओके, जी की इथं ठेवली आता तुम्हाला दिसत असेल फ्रेम मध्ये, पण आमच्या राईट साईडला ती ठेवली मशीन.
हा हा हं, ती मशीन बिस्किट तयार होतात.
ह्या मशीन मध्ये ह्या काय तयार होतं? ओके, म्हणजे बेकर आहे थोडक्यात, ओव्हन म्हणू शकतो.
हा हा बेकरी, हा म्हणजे बिस्किट होतात, ब्रेड, केक वगैरे सगळंच होतं.
हम्म हम्म हम्म.
पण आम्ही जास्त भर दिला ते बिस्किटांच्या ह्याच्यावर.
हम्म. याला किती इन्व्हेस्टमेंट झाली तुम्हाला?
तरी सरासरी दीड लाखाच्या आसपास गेले.
दीड एक लाखाची एक मशीन.
हा मशीन आणि ओव्हन वगैरे घेतला मी. हे मिक्सर, मिक्सर आहे.
आणि इथे एक मशीन ठेवले समोर आमच्या, ही कशाची मशीन आहे?
हे मिक्सर आहे, पीठ मळायचं.
ओके, याच्यामध्ये पीठ मळता तुम्ही आणि ती तुमची बिस्किट भाजली जातात, बरोबर.
हम्म पीठ मळलं जातं आणि ते त्यात बिस्किट भाजली जातात भाजले जातात. मग ते मशीन घेतल्यानंतर आम्ही हळूहळू व्यवसाय चालू केला.
हम्म.
चालू केल्यानंतर लोकांना ती बिस्किट आम्ही हा टेस्ट कर करायला दिली.
टेस्ट करायला दिली.
त्यानंतर हळूहळू अ, थोडासा आमचा जम बसला लॉकडाऊनच्या ह्याच्यात. लॉकडाऊनच्या ह्याच्यात चांगला खप झाल्यानंतर परत अचानक लॉकडाऊन म्हणजे सगळं खुलं झालं. खुलं झाल्यानंतर थोडासा आमचा व्यवसाय हा सेल कमी झाला.
हम्म. सेल कमी झाला.
सेल कमी झाला तरी पण मागणी होती, नाही असं नाही, पण थोडं कमी झालं.
हम्म. हम्म.
मग त्यानंतर आपण काय करावं तर बाबा हळूहळू आपण आम्ही आम्ही आधी गव्हाची आणि मैद्याची बिस्किट करत होतो.
हम्म. तोच माझा आता पुढचा क्वेश्चन होता की कुठल्या कुठल्या प्रकारची तुम्ही बिस्किट बनवताय?
हम्म. आम्ही पाच प्रकारची बिस्किट बनवतो.
हा. हम्म.
गहू, मैदा, नाचणी, नानकटाई आणि मिलेटची.
हम्म. हम्म. हम्म.
हा, आता स्पेशल नाचणी आणि नानकटाई.
मिलेटची ह्याच्यातलं सगळ्यात स्पेशल तुमचा स्पेशल नाचणी आणि नानखटाई.
नानकटाई.
ओके. आता बिस्किटांव्यतिरिक्त तुम्ही काय करत नाही?
नानकट आत्ता नाही काय करत.
ओके.
एवढे बिस्किटच, हे पाच प्रकारचे बिस्किट आम्ही बनवतो आता सध्या.
ओके.
आहे यातून बाबा आम्ही काहीतरी नवीन म्हणजे अजून बनवायचं म्हणजे हे आहे.
आहे पुढं प्लॅन.
पण हा, पण आत्ता तरी सध्या आहे.
<laughs> दोघी मिळून तरी किती करणार?
हा, आम्ही दोघी मिळून करतो.
<laughs> दोघी मिळून करायला पण लिमिटेशन आहेत.
लिमिट असते वरती आहे.
आता तुम्हाला दोघी तुम्ही करत होता, दोघी पण महिलाच, तुम्हाला महिला म्हणून दोघींना पण काय अडचणी आल्या?
हम्म, आम्ही दोघी करतो.
आम्हाला दोघींना लॉकडाऊनमध्ये हा business चालू करताना जरा अडचणी पण आल्या, थोडा हे पण भेटलं, पण इथून पुढं पण लॉकडाऊनमध्ये आम्हाला कच्चा मालाची पण जरा पूर्तता कमी पडली, माल आणण्यासाठी नेण्यासाठी. दोघी मिळून बनवतो बिस्किट. आमची छोटा हत्ती गाडी होती, त्यातनं आम्ही थोडी थोडी विक्री करत माल असा बाहेर आमचा बिस्किट एक दहा किलोची वीस किलोची अशी बिस्किट बाहेर दिली विकायला.
अं, पैसा लागणारा जो व्यवसाय, हा इन्व्हेस्टमेंट ती पाय पाहिजे.
इन्व्हेस्टमेंट. हम्म.
ते हळूहळू मी म्हणजे थोडं थोडं बाबा लई नाही पण लागेल तसा थोडा थोडा माल आणत आम्ही बिस्किट करत गेलो.
हम्म. हम्म.
ती विकून परत लागणार म्हणजे असं थोडं हे आहे नाही करत गेलो.
हम्म.
परत माल कच्चा माला कुठं मिळतोय कुठं नाही, त्यातनं आम्हाला घरच्यांनी सपोर्ट भरपूर केला.
हम्म. हम्म.
आमचा मुलगा पण आणि मिस्टर पण दोघंही म्हणजे चांगलं सपोर्ट करतात आम्हाला, नाही असं नाही व्यवसायाबद्दल.
हम्म. हम्म. हम्म.
हे के ते केल्यानंतर ना नाच आम्हाला म्हणजे आम्ही साखरेचीच बिस्किटं नाचणीची ते सगळ्याच प्रकारची करताना साखरेचीच बिस्किट करत होतो.
हम्म. हम्म.
पण लोकांना कसं आता शुगरचं जास्त हे आहे, हा, त्यामुळं आणि गहू काय मैदा वगैरे नकोच म्हणायला लागलेत लोक.
हम्म. हायजेनिक पाहिजे लोकांना. हम्म.
मग आता काय करायचं तर बाबा मग त्याच्याऐवजी आम्ही नाचणी नाचणीची बिस्किटं चालू केली. पण ती कशी गूळ घालून करायला लागलो की बाबा हा साखरेच्या ऐवजी गुळाची करायला लागलो की बाबा त्यातून लोकांना शुगर, ज्यांना शुगर आहे त्यांनी नाचणीची बिस्किटं खाऊ शकतात, त्यांना काही म्हणजे दुष्परिणाम होत नाही किंवा साखर वाढत नाही काय नाही.
हम्म. साखर त्यात पण नव्हती. हम्म. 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 हम्म.
त्यामुळे नाचणीची बिस्किट करायला आणि त्याला चांगला आम्हाला सपोर्ट मिळाला नाचणीच्या बिस्किटांना.
हम्म.
त्यानंतर ना बाबा हळूहळू काहीतरी नवीन म्हणून आम्हाला मिलेट मिलेटची म्हणजे नऊ धान्यांपासून आम्ही मिलेटची बिस्किट बनवतो, त्यात पण गुळ वापरतो आम्ही.
हम्म. हम्म.
मग ती मिलेटची पण बिस्किटांनाच आहे बऱ्यापैकी मागणी.
बरोबर. डिमांड त्याला.
हा आहे.
बरोबर. तुम्ही आता म्हणला घरून सपोर्ट होता तुम्हाला, बरोबर?
हो हो.
पण हा सपोर्ट business सुरू झाल्यावर होता का सुरुवातीपासून होता जेव्हा तुम्हाला करायचं होतं?
नाही, सुरुवातीपासून होता की बाबा आपण काहीतरी नवीन करायचं आणि त्यांचं म्हणजे असं मत की बाबा आपण करता करता आपल्या बरोबर अजून एक चार लोकांना पण काम मिळावं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांचं पण इच्छा तशी होती की बा आपण हे करतोय ना ह्यामधून आपल्या अजून दुसऱ्या लोकांना पण काम मिळावं अशी हे होतं.
हम्म. आता तुमचा तुम्ही सांगितलं एवढ्या पाच सहा प्रकारचे तुम्ही बिस्किट बनवताय.
बिस्किट बनवतात.
आता ते सेल्स तुमचे किती कसे होत आहेत, तुम्ही मार्केटिंग कसं करताय त्याचं, किंवा तुम्हाला अ, कशा पद्धतीनं प्रोडक्शन झाल्यानंतर ज्या गोष्टी तुमच्या चालतायत आता?
आम्ही जेव्हा प्रोडक्ट्स तयार करायला लागलो तेव्हा म्हणजे अ, दुकान वगैरे बंद असल्यामुळे आमची गाडी छोटा हत्ती होता, त्यातून बाबा आम्ही बिस्किट खेडोपाड्यात नेऊन विकली पहिल्या स्टार्टला.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
त्यानंतर ना हळूहळू मागणी वाढत गेली, बाबा त्यांचे फोन यायला लागले, आम्हाला थोडी म्हणजे अशी बिस्किट एवढं द्या तेवढं द्या.
हम्म.
आमची गा गाडी गावोगावी फिरायला लागली.
हम्म.
ते होता होता मग परत आमचा कसं आहे, आमचा कांद्याचा म्हणजे दुसरा पण व्यवसाय आहे.
हम्म.
मग तात्पुरता पावसाळ्यात कसं जरा बिस्किटांना मागणी कमी असते, त्यामुळे आम्ही दुसरा व्यवसाय तो पण करतात ना.
हम्म. हम्म, हम्म.
त्यांच्या त्यांचे व्यवसाय करतात, आम्ही बिस्किटांचा करतो.
सासू सुना इकडं हा व्यवसाय, अ, तुमचे अ, मिस्टर दुसरा व्यवसाय, मुलगा म्हणून दुसरा व्यवसाय.
आम्ही दोघी मिळून हा, आणि मिस्टर आणि मुलगा हा दुसरा व्यवसाय दुसरा व्यवसाय करतात व्यवसाय करतात.
<laughs> वा.
मग आम्ही दोघी ह्या बिस्किट करता करता बाबा दुसऱ्यांना टेस्ट असं कुणाला म्हणजे प्रत्येकाला आपण टेस्ट देतोच.
हम्म.
ते केल्यानंतर बाहेरून अशी मागणी यायला लागली, बाबा आम्हाला तुमची बिस्किट द्या, तुमच्याकडून आम्ही बिस्किट घेऊन जातो.
हम्म. हम्म. हम्म.
मग अशा प हे झाल्यानंतर बाबा आम्ही त्यांना महिन्याला तुम्हाला किती लागतील काय असं सरासरी त्यांच्याकडून आम्ही हे केल्यानंतर त्यांनी सरासरी आम्हाला एक हजार सातशे आठशे किंवा हजाराच्या आसपास बॉक्स द्या तुम्ही, अशा पद्धतीने आम्ही आत्ता सध्या देतोय.
हम्म. बरोबर. म्हणजे आता तुमचे एक महिन्याचे ऍव्हरेज सेल्स तेवढे, म्हणजे एक पाचशे हजार पाचशे हजारच्या दरम्यान.
हा तेवढं आहे. महिन्याला पाचशे हजाराच्या आसपास बॉक्स जातात आमचे.
बरोबर बरोबर. हे चांगले सेल आहेत ऍक्च्युअली.
हा आहे म्हणजे आणि प्रत्येक प्रकारचे, आणि बाहेरून पण मागणी येतेच, नाही असं नाही, पण एक ठराविक असं म्हणजे हा फिक्स बाबा सातशे आठशे किंवा हजाराच्या आसपास आमचं आहे सेल महिन्याला.
बरोबर. हम्म. हम्म. फिक्स एक तुमचा तो एक फिक्स आहे. बरोबर.
त्यातून परत आम्ही आता म्हणजे पुढं वाढवणार आहे किंवा अ बेक ह्याच्यात मॉलमध्ये वगैरे द्यायला पण सुरुवात करणार.
हम्म. बरोबर. मार्केटिंगचं तुम्हाला वाढवण्याच्या दृष्टीने तुमचा आता मॉल मधला पण प्रयत्न सुरू आहे.
मार्केट हा मॉलमध्ये पण आहे.
बरोबर. आता तुमचं अं, जो मार्केटिंगचा सुरुवातीचा टप्पा होता किंवा सेल्सचा सुरुवातीचा टप्पा होता व्यवसायाचा, मग तेव्हा तुम्हाला सुरुवाती दोन तीन महिन्यात किती अडचणी आल्या सेल्ससाठी किंवा त्या गोष्टींसाठी?
हम्म. हम्म. सेल्स आणि हा बरोबर हो करणं हा आपल्या हातात आहे.
कारण प्रोडक्शन तुमच्या हातात होतं, बरोबर? प्रोडक्शन आपण किती करणार आपल्या हातात आहे, पण सेल्स वर सगळं प्रॉफिटचं गणित आहे आपलं. मग ते सुरुवातीचं तुम्ही कसं हे केलं?
हो बरोबर आहे ते. सुरुवातीच्या काळात म्हणजे आम्ही पहिला चालू केल्यानंतर ना थोडस बऱ्या म्हणजे लॉकडाऊन असल्यामुळे बऱ्यापैकी चाललं, नाही असं नाही.
हम्म, हम्म.
पण लॉकडाऊन उठल्यानंतर ना जसं म्हणजे हा हा लॉकडाऊन उठल्यानंतर ना बाहेर दुकानं चालू झाल्यानंतर ना अ थोडस आम्हाला म्हणजे फटका बसला.
हम्म. ऑप्शन्स तर क्रिएट झाले लोकांना बरेच. हम्म. हम्म.
की बाबा कसं दुकानात कसं आमचा व्यवसाय म्हणजे असं बिस्किटांचं कसं ह्याला मटेरियल वगैरे जास्त लागते, त्यामुळे थोडस म्हणजे कसं हे होतच ना.
हम्म. बरोबर.
मग त्या बाबा गिरायकांचं कसं असतं, आत्ता आपली तात्पुरती गरज भागते ना, मग आता दहा रुपयाच्या ऐवजी वीस कशाला गुंतवा, असं पण म्हणजे गिरायकाचं असतं मत.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे मग गिरायकांना कसं की बाबा चला आता दहा रुपयाच्या का ना ते भागवूया अशा पण.
लॉकडाऊन मध्ये आणि एक हे पण होतं ना, एक भीतीचा माहोल होता की अं, आजार आजार एवढा सिरियस आलाय, मग हायजेनिक खावा, हायजेनिक खावा, आणि हा प्रोडक्ट हायजेनिक आहे.
हा. हो काय का हा हायजेनिक खावा. हायजेनिक गहू वगैरे पण म्हणजे हायजेनिक.
लॉकडाऊन संपला की हायजीन संपलं. <laughs> बरोबर.
त्यात सुनबा लॉकडाऊनच्या काळात सुनबाई पण केक वगैरे पण करत होते अगोदर.
हम्म हम्म. म्हणजे तो ते पण पॅरलल लेवलला सुरू होतं तुमचं.
हा चालू होतं, त्यामुळे ते केकला पण चांगली मागणी होती आजूबाजूची.
बरोबर. आता तुमचं ओव्हरऑल म्हणजे किती इन्व्हेस्टमेंट झाली ह्या व्यवसायात, म्हणजे मशीन्स वगैरे सगळ्या गोष्टी म्हणा.
मशीन सरासरी एक लाखाच्या वर गेले, एक लाख ते दीड लाखच्या आसपास सगळं मटेरियल, मशीन, ओव्हन वगैरे, ट्रे त्याचे सगळे लागणारे लाख दीड लाखच्या आसपास गेले, दीड लाखाच्या आसपास.
हम्म. मशीन वगैरे सगळं. बरोबर. आणि हे लॉकडाऊन मध्येच तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली.
हा इन्व्हेस्टमेंट केलेले.
बरोबर. आता भविष्यातले तुमचे, आता तुम्ही सांगितलं मॉलचा विषय सांगितला, भविष्यातले अ, ह्या व्यवसाय वाढीच्या दृष्टीनं किंवा अ, ह्या ब्रँडच्या ओम बेक बेकरी बेकर्स ह्या ब्रँडच्या दृष्टीनं तुमच्या भविष्यातले काय प्लॅन्स आहेत?
हम्म. हा आमचा स्वतःच्या नावावर business, स्वतःच्या नावावर business, त्यामुळे आम आम्ही आमच्या नावावरच म्हणजे विभूते लघु उद्योग, होममेड हँडमेड दोन्ही म्हणजे ह्या प्रकारेच चालू केलं आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि आमचा लोगो म्हणून म्हणजे असं आपलं काहीतरी हे पाहिजे, त्यासाठी ओम बेकर्स आम्ही ह्याला नाव दिलेलं, आमच्या बेकरीला, प्रोडक्टला नाव दिलेलं आहे.
हम्म. बरोबर. प्रोडक्टला तुमच्या. हम्म. मग आता भविष्यात अजून काय करणार तुम्ही?
ह्यातनं पण आम्हाला म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं
हम्म.
नानकटाई जास्त आमची चालते.
हम्म.
नानकटाई असं बचत गटाच्या महिलांनी नेले, बचत गटाच्या महिलांनी नेल्यानंतर ना त्या महिला म्हणजे आम्ही अगोदर बचत गटाच्या ह्याच्यात नव्हतो, त्या बचत गटातल्या महिलांनी आम्हाला प्रोत्साहन दिले की बाबा तुम्ही इतकं छान बनवताय तर तुम्ही बचत गटात या आणि बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही पुढे व्यवसाय चालू करा.
हम्म. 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 पुढं व्यवसाय करा. बरोबर.
मग आम्ही आमच्या सुनबाईंचं नाव आम्ही उमेदच्या गटाला दिलं.
हम्म.
उमेदच्या गटाला दिल्यानंतर त्यात आम्हाला आमच्या इथल्या ताटे मॅडम, परत सातारच्या कावेरी मॅडम, सूरज सर वगैरे त्यांनी आम्हाला चांगली हा उमेदनं आम्हाला मदत केली की बाबा हा हा मानसिक पण केली, बाबा तुम्ही काय नाही हा व्यवसाय करताय तर तुम्ही ह्यातून पुढे निघा, ह्यासाठी आम्हाला उमेदनं चांगली मदत केलेली आहे.
हम्म. हम्म. बरोबर. म्हणजे एकंदरीत उमेद उमेदनं हेल्प केली तुम्हाला, म्हणजे आर्थिक पण केली आणि मानसिक पण केली. बरोबर. हम्म. बरोबर. म्हणजे चांगला प्लॅटफॉर्म आहे उमेद पण, कारण मी पण बऱ्याच लोकांना भेटलोय अं, की ज्यांना म्हणजे अजून बरेच आहेत, माणदेशी आहे, माणदेशी फाउंडेशन आहे की ज्याच्यामध्ये पण महिलांना खूप सपोर्ट केला जातो.
हम्म उमेदचा आहे. हम्म आहे बरोबर. हा प्रोत्साहन देत बरोबर
अं, उमेद उमेद तर आहेच, उमेद पण आहे. तर असे अं, बरेच प्लॅटफॉर्म्स उपलब्ध आहेत की जिथं तुमच्या छोट्या स्टार्टअपला एक इनिशियल लेवलला छोटं फंडिंग मिळू शकतं किंवा स्टार्टअपसाठी तुम्हाला हेल्प मिळू शकते. अशा गोष्टी आहेत बऱ्याच.
आहेत हो बरोबर.
हम्म. तर छान वाटलं मॅडम बरोबर बोलून. थोडक्यात अं, त्यांच्याशी आणि त्यांच्या सुनेशी अं, बोलून खूप अं, माहिती मिळाली आपल्याला आणि इन्स्पिरेशन पण भेटली अं, ज्या काही महिला असतील त्यांना. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.